आठवणी आहेत, सुख आहे, दुःख आहे, धावपळ आहे, दगदग आहे, रुखरुख आहे, समाधान आहे, शांतताही आहे, अनेकांची सोबत आहे, पाठीशी अनेक लोक आहेत, खंबीरपणे उभे आहेत, पण तरीही एकटेपणा देखील आहे. नशीब आहे, नियती आहे, कर्म आहेत, कर्तृत्वसुद्धा आहे, आयुष्य आहे, नाती आहेत, संसार आहे, मी स्वतः आहे, पण अस्तित्व हरवलंय. तरीही शोध आहे, अट्टहास आहे, प्रगती आहे, शंका आहेत, अपेक्षा आहेत, भीती आहे, पण ध्येय आहे, ध्यास आहे, ध्येयप्राप्तीचं वेड आहे, अनेक वाटा आहेत, काटे आहेत, फुलं आहेत, सुगंध आहे, आशीर्वाद आहेत. पुढे जायचंय, निसटलेलं सगळं मिळवायचंय, सगळं सोडूनही जायचंय. सुरुवात आहे तर अंत देखील वाट पाहतोय. सगळाच गोंधळ आहे, पण हे सगळंच देखणं छान आहे, कारण मन छान आहे. पण कधी कधी हे मन भरकटतं, <laughs> बरोबर ना? नमस्कार मंडळी, मी सायली, तुमची जवळची मैत्रीण. सतत भीती वाटणं, अति काळजी वाटणं, लहान लहान गोष्टींचा सतत विचार मनामध्ये चालू असणं, इतरांच्या बोलण्याने किंवा वागण्याने लगेचच डिस्टर्ब होऊन जाणं, स्वतःच्या दिनचर्येवर त्याचा परिणाम करून घेणं, ह्या आणि ह्यांसारख्या बऱ्याच गोष्टींना आपल्याला सतत सामोरं जावं लागतं. कितीही सकारात्मक राहायचं ठरवलं तरीही रोजच्या दिनचर्येत नकारात्मकता कुठे ना कुठे तिची जागा घेतेच आणि मग आपलं स्वतःशी बोलणं चालू होतं. मी कितीही प्रयत्न केले तरीही माझ्यासोबत असंच होतंय, मी प्रयत्न करते पण त्याचा काही फायदाच होत नाही, हे असंच राहणार, हे असंच होणार. पण आपल्या अशा नकारात्मक बोलण्याने आणखी जास्त परिस्थिती बिघडतीये हे आपल्याला कळतच नाही. आपले प्रयत्न कमी पडतात हे आपल्या लक्षातच येत नाही. आपण माणूस आहोत, आपल्याला भावना आहेत, मग कधी त्या सकारात्मक असतील तर कधी नकारात्मक. पण तुम्हाला माहिती आहे का, चांगली गोष्ट ही आहे की त्या भावना कोणत्या आहेत ते आपल्याला ओळखता येत आहे. मग समजा जर सतत भीती वाटत असेल किंवा इतर कोणताही त्रास होत असेल तर मला असं होतंय हे म्हणत राहून त्या भावनेत गुंतून जाण्यापेक्षा त्यावेळी दुसरी कोणती तरी गोष्ट करायला घ्यायला पाहिजे की नको बरं. जितकं आपण एखाद्या नकारात्मक भावनेला एंटरटेन करू, तिच्याकडे लक्ष देऊ, तितकीच ती वाढत जाणार आणि मग संपूर्ण दिवस त्याच रडगाण्यात जाणार. आणि असं बऱ्याचदा माझ्या बाबतीतही झालंय बरं का. मग असं पुन्हा होऊ नये ह्यासाठी ते विचार रिप्लेस केले पाहिजेत. त्यावेळी आपल्याला ते विचार खूपच महत्त्वाचे वाटत असतात.
म्हणजे एखाद्या व्यक्तीबद्दल आपल्याला उगाचच अति काळजी वाटत असते आणि तेव्हा ती काळजी करणं खूप महत्त्वाचं देखील वाटत असतं. एखाद्याची काळजी घेणं चुकीचं नाही आहे, पण काही वेळेला सतत समोरच्याला आपण लहान लहान गोष्टींपासून प्रोटेक्ट करत राहिलो तर आपलं स्वतःकडे दुर्लक्ष तर होतंच, पण त्याचबरोबर समोरचा व्यक्तीसुद्धा आपल्याला कमी महत्त्व द्यायला लागतो. त्या व्यक्तीला तो अनुभव घेऊ देत आणि मग आपण त्याला त्या गोष्टीमधून बाहेर काढण्यासाठी मदत करूयात ना. पण काहीतरी होण्याआधीच जर त्याला आपण प्रोटेक्ट करत असू, आपण सतत त्याची काळजी करत असू तर हे योग्य नाही आणि कदाचित काही वाईट घडणारही नसेल. आपण उगाचच अति काळजी करतोय, आपण उगाचच त्या गोष्टीला महत्त्व देतोय. त्याचबरोबर कधीकधी असं होतं की एखाद्या गोष्टीची भीती वाटत असते, मग तर ती भीती मोडण्यासाठी तीच गोष्ट पुन्हा पुन्हा करणं किंवा उगाचच मनामध्ये छातीमध्ये धडधड होत असेल तर लगेचच एखादं छानसं गाणं लावून शांत डोळे बंद करून बसून राहणं, असे बरेच वेगवेगळे उपाय मी माझ्या बाबतीत करत असते. कधीकधी काय होतं, कोणीतरी काहीतरी बोलतं तर त्यावेळी आपल्याला ते फार मोठं काहीतरी झाल्यासारखं वाटतं. कदाचित त्यांचं वागणं किंवा बोलणं चुकीचं असेलही, पण आपल्याला जर सकारात्मकता हवी आहे तर तिथे आपल्याला दुर्लक्षच करावं लागतं. नाही केलं तर आपली मनस्थिती बिघडते. एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे आणि ती म्हणजे कोणाला काहीही सांगितलं, कितीही समजावलं तरी त्याच्या वागण्यामध्ये आपण बदल नाही घडवून आणू शकत. तो स्वतःमध्येच करावा लागेल आणि त्याचा फायदा देखील आपल्यालाच आहे ना. ऐंशी टक्के वेळा किरकोळ गोष्टी घडतात ज्या सोडून दिल्या पाहिजेत आणि वीस टक्के वेळा स्वतःसाठी स्टँडही घेतला पाहिजे. त्यासाठी मी नाही म्हणत नाही, पण जर आपल्याला आपली मानसिकता व्यवस्थित ठेवायची असेल तर लहान सहान गोष्टींमध्ये स्वतःसाठी स्टँड घ्यायला जायचं नाही, इग्नोर करायचं, तिथून निघून आपल्या कामामध्ये लागायचं. आपल्याकडे वेळ खूप असतो, पण आपण तो फक्त आपले त्रास घोकण्यात घालवतोय. एकदा स्वतःला विचारलं पाहिजे की आपण खरंच सकारात्मक होण्यासाठी शंभर टक्के देतोय का? जर मनामध्ये नकारात्मक विचार दहा येत असतील तर वीस वेळा सकारात्मक विचार आणावे लागतात. ते आपोआप येत नाहीत. खूप लक्षपूर्वक विचार करावा लागतो. एखाद्या नकारात्मक घटनेपासून, व्यक्तीपासून, विचारापासून स्वतःला जाणीवपूर्वक दूर ठेवावं लागतं आणि हे सतत सतत केल्यानं त्याची सवय व्हायला सुरुवात होते आणि मग आपल्या वागण्यामध्ये सहजता यायला लागते. आपल्याला या सगळ्या गोष्टींसाठी खूप प्रयत्न करावे लागत नाहीत, आपलं मन आपोआपच सकारात्मक होऊन जातं.
तुम्हाला माहिती आहे, जेव्हा आपण ध्यान करतो, कृतज्ञता व्यक्त करतो, स्वतःशी बोलतो, सतत काही ना काही असं ऐकत राहतो किंवा वाचत राहतो ज्यामधून आपल्याला ज्ञान मिळत राहतं की कसं वागलं पाहिजे, कसा विचार केला पाहिजे, आयुष्यामध्ये काय केलं पाहिजे. आपल्या विचारांना जेव्हा आपण सतत चांगल्या वळणावरती आणण्यासाठी प्रयत्न करत राहतो ना, त्या सगळ्या प्रयत्नांमुळे आपल्याभोवती एक वेगळं वलय तयार होतं आणि त्या वलयामुळे बाहेरील गोष्टींचा परिणाम आपल्यावर इतरांपेक्षा कमी होतो. जर तुम्हाला याचा प्रत्यय घ्यायचा असेल ना, तर काही दिवस या सगळ्या गोष्टी करायला सुरुवात करा, मध्ये थोडे दिवस थांबा आणि पुन्हा या गोष्टी करायला सुरुवात करा. तुम्हाला लगेचच डिफरन्स जाणवेल. जेव्हा हे सगळं आपण करणं थांबवतो ना, त्यावेळी पुन्हा नकारात्मकता येऊ लागते आणि ती थांबवणं कठीण होतं. प्रचंड फोर्सने हे नकारात्मक विचार मनात येत असतात. त्यावेळेला पुन्हा ह्या झोनमध्ये आपल्याला गेलं पाहिजे. ध्यान, कृतज्ञता, वाचन, प्राणायाम, व्यायाम, positive affirmations, positive self talk, self care या सगळ्या गोष्टी जेव्हा पुन्हा आपण आपल्या आयुष्यामध्ये आणू ना, तेव्हा या नकारात्मक विचारांमधून बाहेर कसं पडायचं हा प्रश्नच आपल्याला पडणार नाही. ते आपल्याकडून अगदी सहज होऊन जाईल. कोणालाही नकारात्मक विचार करायची इच्छा नसते, ते आपोआप येतात. पण ह्या सगळ्या विचारांचा सत्तर ते ऐंशी टक्के प्रभाव कमी करायचा असेल तर स्वतःला पुश करावं लागेल. करणार ना? मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या.